ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपला जाणता राजा, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य दिव्य अश्वारूढ पुतळ्यांच्या अनावरण सोहळ्या सोहळा राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी संपन्न होणार आहे. या भव्य दिव्य अनावरण सोहळ्यास सुवर्ण क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी आपल्या सर्वांना मी मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आणि या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष या नात्याने सर्वांना निमंत्रित करत करीत आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.